मीरा भाईंदर के जो डेवलपर है उनसे मैं यही रिक्वेस्ट करूंगा कि अपने निजी स्वार्थ के लिए, छोटे से एफ एस आई के लिए कोई मंदिर को ना तोड़े। तो पहले मंदिर बना दे, फिर हम स्थापना करेंगे। इस मंदिर को तोड़ के मंदिर बनाएंगे वो नहीं चाहिए हमें।
निवेदन करताय, जेवढं पण राजकारण लोक आहेत, तुम्ही धन कमवा, खूप कमवा, जेवढा पाहिजे तेवढा कमवा, पण असा मंदिरं तोडून कमवू नका बाबा, नाही तर तुमचा सर्वनाश होईल. सत्ताधारी जे लोक आहे, राजकारण करणारे लोक आहेत, ते लोक काय करताय, मीडियावाल्याला फोन करताय, लाईट देणाऱ्याला फोन करताय, ते पंडित लोकांना पण फोन करताय आणि ते अजून कोण आहे त्याला धमक्या देत आहे.
नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेल्या एका आठवड्यापासून भाईंदर प- पूर्वेच्या बीपी रोडवर हिंदू मंदिरावरून एक वाद निर्माण झाला आहे. विकास कामामध्ये अडथळा झालेला हा अ, मंदिर हा एका विकासकाकडून काढण्या काढण्यात येणार आहे. यासाठी सर्व हिंदू भाऊ या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्यांनी कडाडून या गोष्टीचा विरोध केला आहे. आता मी याच ठिकाणी आहे आणि या ठिकाणी सर्व हिंदू भक्त जमलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाऊ जाणून घेऊया की न- नेमका हा म- जो मंदिर आहे तो किती वर्ष पुराणा आहे आणि या- याच्यासाठी जो जो काही आंदोलन आहे आता जे आहे इथे ते कशासाठी आहे. दादा, काय सांगाल, कशासाठी हा विरोध होत आहे?
आपण अ, इथे ना स- इथे
विरोधाचा मेन जे कारण आहे ना, ते आमचा इथं आहे की हे मंदिर तोडण्याचा प्रयत्न चालू आहे.
विरोध
या बिल्डिंग सोसायटीचा जे तुम्ही जागा बघता इथं, ही जागा तुटलेली आहे, पण ही मंदिर जागा सोसायटीच्या जागामध्ये नव्हती. आता इथं साठ वर्ष पूर्व इथं एक समाधी बनलेली होती. मधुसूदन जे होते आपले बिल्डर, त्यांचे अ, बाबांच्या इथं समाधी होती. नंतर त्या त्यावरच आम्ही हे मंदिर आपलं उभं केलं आणि उ- मंदिरचा आता अकरा वर्ष झालेले आहे, तरी पण यांचा मंदिरचा तोडण्याचा खूप प्रयत्न चालू आहे आणि कोणता कोणी याचा मागे कोणी लागले हे आम्हाला माहीत नाही. पण इथं आता हे जे गर्दी जमलेली आहे हे सगळं आपले हिंदू भावांचा भावांचा तुम्ही बघित शकता, सगळे लोक जे आले आहेत फक्त ते मंदिरसाठी आलेले आहेत. आणि आम्हा आमचा इथं एकच प्रश्न आहे, आम्ही राष्ट्र बजरंग आम्ही कार्यकर्ते आहोत, आमचा एकच प्रश्न आहे की मंदिर तुटायला नाही पाहिजे. आणि आम्ही अखेर म्हणजे जमले आपलं हां म्हणजे अं, मंदिर उभा राहिले म्हणजे उ- मंदिर तुटायला नाही पाहिजे, हे आमचा प्रयत्न आहे आणि आम्ही लास्ट पर्यंत यासाठी आम्ही उभे आहोत इथं.
मंदिर बनलाय तर मंदिर तुटायला नाही पाहिजे.
मला काय सांगाल, सुरुवातीला हा मंदिर बंद करण्यात आला आणि इकडचे जे पुजारी होते त्यांना पळवण्यात आलं किंवा त्यांना इथे म- येण्यापासून मनाई करण्यात आलं, काय तथ्य आहे याच्यामध्ये?
ते एकदम पुन्हा तुम्ही ज- जो बोलताय ना तुम्ही ते ना पुन्हा ना सत्य आहे. त्यांच्या पुजारी होत्या या मंदिरबरोबर, ते ना पडला तिथे. ज्या आम्ही कारवा कारवा कारवाकारी सुरू केला होता. मी पवन ठाकूर आमचे अध्य- अध्यक्ष आहे राष्ट्रबंधन दलचे. आम्ही त्याच्यावर आम्ही कार्य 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 सुरू केला आणि इफेक्ट घेला अ, घेतला आम्ही की हे मंदिर नाही तुटायचे आहे. ते- ते आम्ही बघतोय आणि दहा वर्ष नाही अकरा वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आमची एकच प्रयत्न इथे प्रयत्न आहे की मंदिर तुटायच्या देत नाही आहे. हे देव आमचे आहे आणि हे भारत आहे आणि हिंदू म्हणजे हिंदुत्व आणि हे राष्ट्र हिंदुत्व, तर मग त्याच्यामध्ये मंदिर बनणार आणि तुटणार नाही, हे आमचे फक्त
आज आज या ठिकाणी अनेक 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 जण जमले आहेत, तर तुम्ही संघटनेच्या मार्फत आलात किंवा हिंदू आहे म्हणून एकत्र झाले?
संघटनेच्या मार्फत आले, संघटनेच्या मार्फत आले आणि अनेक संघटन आम्हाला जोडलं आहे. ते हिंदूचे ते किती पण संघटन आहे मीरा भाईंदरला, सगळे पद सगळे पदाधिकारी तिथे प्रेझेंट आहे.
मला काय सांगाल, महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये हिंदुत्वाची सरकार आहे, तरी देखील अशा ठिकाणी असे कृत्य होत आहेत. विकासक आपल्या फायद्यासाठी हा मंदिर या ठिकाणी तोडण्याचा किंवा याला बंद करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आता इथे काय झालं आहे, हा मंदिर आता दोन हजार चोवीस चौदा ला स्थापना केली आहे. याच्या आधी बिल्डिंगच्या आधी इथे समाधी होती, त्याच्यानंतर समाधीच्या नंतर बिल्डिंग बांधला. आता बिल्डिंग तुटलं आहे, बिल्डिंग कन्व्हेन्स झाली आहे आणि बिल्डिंगचा मालक जो आहे तो सांगतोय की आम्ही बिल्डिंगची जागा कन्व्हेन्स केली आहे, ही मंदिरच्या जागा कन्व्हेन्स केलीच नाही त्यांनी. आता इकडचे राजकारण करणारे लोक आणि इकडे बिल्डिंगचा सेक्रेटरी ते लोक काय केले, मंदिरमध्ये ताला लावून घेतले. ताला लावून नंतर लाईट बंद केली. लाईट बंद नंतर झाला आमच्या संघटनमध्ये इकडच्या लोकांनी सांगून दिला की इकडे असा असा कृत्य होत आहेत. नंतर आमच्या संघटनचे लोक आले, इथे आम्ही लाईटची व्यवस्था केली. इकडे बजरंगबलीने स्वतः ताळे तोडले, संघटनचे लोक होते. आता इथे व्यवस्थित सगळं काय चालू आहे. आता सत्ताधारी जे लोक आहे, राजकारण करणारे लोक आहेत, ते लोक काय करताय, मीडियावाल्याला फोन करताय, लाईट देणाऱ्याला फोन करताय, ते पंडित लोकांना पण फोन करताय आणि ते अजून कोण आहे त्याला धमक्या देत आहे. इथे आमच्या इथे शिवसेनाचा माणसं आणि बहुतेक लोक आहे, हिंदूचे लोक आले आहेत, तिथे समर्थन करताय. माझं एकच बोलणं आहे की बाबा इथे आमच्या भावना आहे, आमची श्रद्धा जोडलेली आहे, आमचा धर्माचं मंदिर देव आहेत, तर असं नका करू. आम्ही तुम्हाला निवेदन करताय, जेवढं पण राजकारण लोक आहेत तुम्ही धन कमवा, खूप कमवा, जेवढा पाहिजे तेवढा कमवा, पण असा मंदिर तोडून कमवू नका बाबा, नाही तर तुमचा सर्वनाश होईल पुढे जाऊन. आमचा माणसा, आम्ही धर्मवान आहे, आमच्या आमच्या हृदयात धर्म आहे, म्हणून आम्ही एवढं सांगताय की तुम्ही धर्माचं कार्य करा, अधर्म नका करू, नाही तर आम्ही तुमचा सर्वनाश करणारे इथे बसलेले देव आहे पहिला, नंतर आम्ही लोक स्वतः बजरंगी आहे, आमची तुमच्या सर्वनाश करणार. मी एवढं नीट बोलतोय, मी कोणाला घाबर माणसं नाही. ही मंदिर तुटला म्हणजे इथे खूप मोठी घटना होणार. मी रोख बाय टोक बोलतो, कारण हे आहेत की असं पहिल्यांदा नाही होत आहे, खूप जागा होत आहे. असं हे लोक मुघल सारखा विचार ठेवले आहेत, मंदिर तोडा. पहिला पण मुघलच्या शासनामध्ये असे मंदिर खूप तोडले, आता राजकारण करणारे लोक असं करताय. असंच कृत्य झालं आपल्या इथे भारतामध्ये तर पुढे जाऊन सगळ्या जागावर मस्जिद दिसणार, मंदिर दिसणार नाही. यांचा यांचा दम आहे राजकारण करणाऱ्या लोकांना, तर मंदिर तोडा, एवढा अभेद आहे, जावा कुठेतरी दाखवा, दाखवून मंदिर तोडणार का? हिंदू बोलत नाही तर तुम्ही असं करणार, हिंदू उभा राहणार, पुढे पण उभा राहणार, और इथे हिंदू बसणार नाही. मंदिरला लावून दाखवा कोण आहे, फक्त मंदिरला ना तुम्ही टच करा, कोणाला दम आहे ना मंदिरला टच करा. इथे आम्ही नाकटा फिरणार, नाकटा करणार लोकांना, नीट बोलतोय.
जय श्रीराम.
आपल्या आपल्या आपल्यासोबत आपल्यासोबत आता शिवसेनेचे शिवसेनेचे शंकर जे आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. जरा काय सांगाल, विकासक जे या ठिकाणी जे काही करतायत त्यांनी काय आश्वासन दिलंय का की हे मंदिर आम्ही त्याला राखणार किंवा त्याला तोडणार, असं काय त्यांनी त्यांच्याकडून काय म्हणणं येतं?
मैं किसी भी यहाँ का मीरा भाईंदर के जो डेवलपर है उनसे मैं यही रिक्वेस्ट करूंगा कि अपने निजी स्वार्थ के लिए छोटे से एफ एस आई के लिए कोई मंदिर को ना तोड़े, और कोई तोड़ेगा तो ये हिंदू सब एक साथ है, किसी को छोड़ेगा नहीं। हम इसके खिलाफ पुलिस स्टेशन में कंप्लेंट डालेंगे, हम इसके खिलाफ महानगर पालिका में कंप्लेंट डालेंगे, और ये मंदिर तो हम लोग कतई नहीं तोड़ने देंगे, भले कितने भी ताकतवर बिल्डर हो।
अगर इस बिल्ड इस अ, मंदिर के एवज में अगर वो कहीं और उसी जगह पे अगर बड़ा मंदिर देते तो उसके बारे में क्या सोचेंगे?
तो ये कैसा है ना, अगर वो देंगे तो पहले मंदिर बना दे, फिर हम रिस्थापना करेंगे। इस मंदिर को तोड़ के मंदिर बनाएंगे वो नहीं चाहिए हमें। जो मंदिर है हमारे लिए बहुत बेस्ट है, हमें यही मंदिर चाहिए।
जसं की आपण पाहिलं, सर्व हिंदू भाऊ आणि हिंदू सनातनी जे आहेत लोक त्यांच्याकडून या मंदिराला विरोध होत आहे आणि या सर्व प्रकारामध्ये आता सर्वजण आक्रमक झाले आहे आणि त्यांनी इशारा दिला आहे थेट की जर हा मंदिर जर तुटला किंवा याला कोणी हात लावायचा प्रयत्न केला तर मीरा भाईंदरमध्ये बा- कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.